राज्यभरात आज महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. जालन्यामध्ये भाजपकडून भव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. आपण जर माझ्या पाठीमागची ही सारी दृश्य पाहिली तर या ठिकाणी आमदार बबनराव लोणीकर, भास्कर दानवे यांच्यासह भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. शहरातून ही रॅली निघालेली आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने भाजपच्या पदाधिकाऱ्याकडून जोरदार प्रचार करण्यात येत आहे. आपल्यासोबत आमदार बबनराव लोणीकर आहेत. काय सांगाल, आज शेवटचा दिवस आहे, प्रचार जोरदार सुरू आहे.
जालना शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची लाट आहे. प्रचंड संख्येनं आजच्या या रॅलीमध्ये महिला सहभागी झाल्यात. व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक सर्व शहरातील लोक रॅलीमध्ये आपापल्या प्रभागामध्ये प्रचार फेऱ्या निघाल्यात. आपण उभे आहोत भास्कर आबा दानवे यांच्या वार्डामध्ये. भास्कर आबा दानवे हे भारतीय जनता पक्षाचे महानगरचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर बनवायचा आहे. आणि आबाच्या प्रभागामध्ये जे विकासाची कामं केलीत आणि त्यामुळं भास्करराव दानवे आणि आमचे चारही उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या 40 जागा निवडून येतील. शहरात भगवं वातावरण झालेलं आहे आणि महापौर भारतीय जनता पक्षाचाच बसेल. भारतीय जनता पक्षाला मोदीजींच्या सरकारमुळं लोक निवडून देतील.
बर बर
माननीय देवाभाऊ यांच्यामुळं भारतीय जनता पक्षाचा महापौर बसेल.
किती जागा निवडून येतील?
35 ते 40 जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून येणार आहेत. शहराच्या विकासासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत. भारतीय जनता पक्ष ताकदीनं या निवडणुकीत उभा आहे. लोकांनी ठरवलंय, निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाचे 35 ते 40 लोक निवडून येतील.
आपल्यासोबत महानगराध्यक्ष भास्कर दानवे आहेत. एक संधी भाजपला असे बॅनर जालना शहरात लागले आहेत. नेमकी ही संधी कशासाठी आणि संधी दिली तर काय करणार?
महानगरपालिकेच्या निवडणुकीची नोंद सर्वप्रथम इतिहासामध्ये होणार आहे. देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा परतूरचे आमदार बबनरावजी लोणीकर साहेब, नारायणरावजी कुचे साहेब, आमदार संतोष पाटील दानवे आणि या नगराच्या निवडणुकीचे प्रमुख माजी आमदार कैलासजी गोरंट्याल आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये जालना महानगरपालिकेची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि 65 पैकी जवळपास 45 ते 50 जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील. आणि तमाम आमच्या सर्व या प्रभाग क्रमांक 1च्या रॅलीमध्ये सर्व डॉक्टर, वकील, प्राध्यापक, व्यापारी, सर्व गृहिणी, आमच्या बंधू भगिनी मोठ्या संख्येनं आज स्वयंस्फूर्तीनं या महारॅलीमध्ये सामील झालेले आहे.
आणि मला निश्चित याचा खात्री आहे की 15 जानेवारीला मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यासह 5 5 कमळाचे उमेदवार या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवडून येतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
आपल्यासोबत दानवे साहेबांच्या पत्नी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आज ताई तुम्ही सुद्धा रॅलीमध्ये सहभागी झालेला आहेत, काय सांगाल?
माझं कसं
पण आज तुम्ही सहभागी झालात, काय विश्वास आहे? वातावरण भाजपमय झालंय.
एकदम जालना शहरामध्ये भाजपची लाट आहे आणि मला तरी वाटतं पूर्ण जागा आमच्या भाजपच्या येतील, कारण की केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, महाराष्ट्रात सरकार आमचं आहे, लाडक्या बहिणी लाडके भाऊ हे आमच्या पाठीमागे आहे, त्याच्यात बिलकुल मात्र शंका नाही. भाजप हा नंबर 1चा पक्ष आहे आणि जालन्याच्या जागा सर्व सर्व आमचा जिंकू असा मला विश्वास आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय की विजयाचा विश्वास जो आहे तो निर्मलाताई दानवे यांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की मोठी भव्य रॅली जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या वतीने जालना शहरात काढण्यात आलेली आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.